नमस्कार, माझं नाव अजित कापडी. मी एक आरोग्य सल्लागार, रियांश मल्टीट्रेड आणि आज आपण आलो आहोत चिकणी ह्या गावामध्ये एक ताईंकडे, ज्यांना आपले अमृत ज्यूस त्या गेल्या 4 महिन्यापासून घेत आहे. सॉरी, चार बॉटल त्यांनी घेतल्या 2 महिन्यापासून आणि त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे. काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, नमस्कार. तुमचं काय नाव आहे?
शोभा राजेंद्र वरपे.
शोभा राजेंद्र वरपे. ताई, तुम्हाला हे अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
मणक्याचा प्रॉब्लेम होता.
अजून?
पायाची शिराचा प्रॉब्लेम होता आणि अशक्तपणा, थकवा जास्त होता.
अशक्तपणा, थकवा जास्त होता आणि अजून वजनाचं पण?
वजन जादा होतं.
वजन जादा होतं. मग तुम्ही गेले 2 महिन्यापासून चार बॉटल अमृत ज्यूस घेतलंय, तर तुम्हाला आता सध्या काय जाणवतंय, काय रिझल्ट?
नाही, म्हणजे फ्रेश वाटतं मला आता पहिल्यापेक्षा.
अजून?
आणि म्हणजे विशेष म्हणजे दुखायचं कमी झालेलं.
हा, जी पायाचा शिराचा प्रॉब्लेम होता, पूर्ण तो संपला.
पायाचा शिराचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला.
वजन किती कमी झालं असं अंदाजे?
वजन 3-1 किलो वजन कमी झालं.
3-1 किलो वजन पण कमी झालं. अरे वा. आणि बाकी आता इंटरनली फ्रेश वाटतंय पूर्णपणे?
फ्रेश वाटतंय.
जे पहिलं काम करत होते, आता परत कामाला सुरुवात पण केली?
तेच तेच, फार सेम तेच.
कामाला सुरुवात पण केली. काय सजेस्ट करू इच्छिता तुम्ही सगळ्यांना, का काही हे अमृत ज्यूस घेतलं पाहिजे की नाही घेतलं?
प्रत्येकाने घेतलं पाहिजे.
येस, thank you ताई, thank you so much. बघा मित्रांनो, असंच आपण प्रत्येक एका प्रॉब्लेमवर आतापर्यंत.